Tharala tar mag या मालिकेच्या आजच्या सोमवार 22 एप्रिलच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की सगळेजण पार्टीमध्ये एन्जॉय करत असतात, परंतु सायलीला मात्र खूप टेन्शन आलेलं असतं. साक्षीचं सत्य लवकरात लवकर अर्जुनला सांगायचं असा विचार ती करते. तेवढ्यात तिला चैतन्य दिसतो. चैतन्याला याबद्दल सांगायचं का ती हा विचार करते, पण तेवढ्यात तिला अर्जुनने काय सांगितलं ते आठवतं आणि ती म्हणते, नाही, मला आता फक्त अर्जुन सरांनाच हे सांगायचं आहे. त्यानंतर सगळेजण जेवण घेत असतात. तेव्हा मानसी अर्जुनला सांगते की तुझी बायको तुझ्याबद्दल खूपच पॉझिटिव्ह आहे. अर्जुन विचारतो, हे काय बोलतेस तू? तर मानसी तिला झालेला सगळा प्रकार सांगते की सायलीने तिला कसं विचारलं होतं आणि त्यानंतर ती रडायला लागली होती. हे ऐकून अर्जुन हसू लागतो. सायली आपल्याबद्दल इतकी पॉझिटिव्ह आहे हे ऐकून त्याला खूप आनंद होतो. अर्जुन सायलीजवळ येतो आणि तिला याबद्दल विचारतो की तुम्ही खरंच मानसीला असं विचारलं होतं का? तर सायली सांगते, आता तुम्ही माझ्याशी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज झाल्यानंतर दुसऱ्या मुलीचा विचार तर कराल ना, म्हणून मी विचारलं होतं. हे ऐकून अर्जुनला वाईट वाटतं. त्यानंतर अर्जुन हा सगळ्यांबरोबर जेवायला बसतो, परंतु सायलीच्या मनात त्याला सगळं सत्य सांगायचं हाच विचार असतो. रियुनियन संपतं आणि सगळे एकमेकांना भेटतात आणि त्यानंतर घरी जायला निघतात. अर्जुन आणि सायलीही घरी जात असतात. अर्जुन खूप खुश असतो आणि म्हणतो की मला तर खूप आनंद झालाय, खूप एनर्जी मिळाली आहे, असं रियुनियन परत परत व्हायलाच पाहिजे. तर सायली विचार करते, आता अर्जुन सरांचा मूड चांगला आहे, पण मला त्यांना ती कडवट गोष्ट सांगावीच लागणार आहे. इकडे घरी प्रिया नागराज आणि रविराजची वाट पाहत असते. तेवढ्यात नागराज आणि रविराज घरी येतात. रविराज हा नागराजला जाब विचारतो, तुझा आणि महिपतचा काय संबंध आहे? नागराज म्हणतो, आमचा काहीही संबंध नाहीये. तेव्हा रविराज त्याला म्हणतो, आज मी तुला कॅफेमध्ये पाहिलं, तेथे तू महिपतच्या माणसांना भेटला, त्यांना वसुली करायला सांगितली, 24 तासात कधीही फोन करा हेही सांगितलं, हे सगळं खोटं आहे का? हे ऐकून नागराजच्या पायाखालची जमीनच सरकते. तेव्हा सुमन सुद्धा खूप घाबरते आणि म्हणते, अहो भाऊजी हे काय बोलताय, तुम्ही त्या फ्रॉड माणसाशी का संबंध ठेवले आहेत? नागराज म्हणतो, दादा तुझा गैरसमज झालाय, माझे महिपतशी संबंध होते, पण त्याचा खरा चेहरा समोर आल्यावर मी ते संबंध तोडले. आता मी फक्त त्या साक्षीची मदत करण्यासाठी हे सगळं करतोय. तेव्हा प्रिया म्हणते, मी तर त्या साक्षीशी बोलतही नाही, मी तिच्याशी सगळे संबंध तोडून टाकले आहेत. नागराजला समजतं हा सगळा प्रियाचाच प्लॅन होता. इकडे घरी अर्जुन हा सगळे रियुनियनचे फोटो पाहत असतो. तेवढ्यात सायली तेथे येते आणि अर्जुनला म्हणते, मला तुम्हाला काहीतरी दाखवायचंय, असं म्हणून ती अर्जुनला हा फोटो दाखवते आणि साक्षी मागे उभी आहे तेही सांगते. अर्जुनला जबर धक्काच बसतो. अर्जुनच्या डोळ्यात पाणीच येतं. त्याचा विश्वासच बसत नाही की आपल्या कॉलेजच्या दिवसात सुद्धा साक्षी आपल्या बरोबर होती. इकडे रविराज हा नागराजला म्हणतो, यानंतर जर मला कळलं की तू त्या महिपतच्या माणसांशी संबंध ठेवले आहेत, महिपत बरोबर तुझे काही संबंध आहेत, तर होणाऱ्या परिणामांना सामोरं जायला तयार राहा, हे लक्षात ठेव.
असं म्हणून तो तेथून निघून जातो. तेव्हा सुमन विचारते, भाऊजी हे सगळं काय म्हणत होते? तर नागराज म्हणतो, हा सगळा गैरसमज आहे आणि हे सगळं कोणामुळे झालंय तेही मला माहिती आहे. असं म्हणून तो प्रियाकडे रागारागाने पाहू लागतो. सायली अर्जुनला विचारते, हे सगळं काय आहे? साक्षी तुमच्या कॉलेजच्या दिवसात तेथे कशी आणि तिने ज्याला मिठी मारली आहे तो मुलगा कोण आहे? अर्जुन सांगतो, हा कुणाल आहे. याचा अर्थ साक्षी ही कुणालची गर्लफ्रेंड होती. इकडे प्रिया त्याच्या रूममध्ये असते आणि विचार करते, आज जर रविराजने त्या नागराजच्या खांडोळ्या केल्या असत्या तर बरं झालं असतं. परंतु तेवढ्यात तेथे नागराज येतो आणि तो चक्क प्रियाचा गळा दाबतो आणि म्हणतो, तू मला क्रॉस जातेस का? हे सगळं तू केलंय, मला ठाऊक आहे. प्रिया त्याला सांगण्याचा प्रयत्न करते, मी हे नाही केलंय. परंतु नागराज म्हणतो, मला माहिती हे तूच केलंय, तुला मी जिवंत सोडणार नाही हे लक्षात ठेव, त्यामुळे पुन्हा माझ्या वाकड्यात जायचं नाही. असं म्हणून नागराज तेथून निघून जातो. तर प्रिया त्याच्यावर खूप चिडलेली असते आणि म्हणते, मी तुझा बंदोबस्त करणार हे लक्षात ठेव. इकडे अर्जुन हा खूप घाबरतो, रडू लागतो आणि म्हणतो, कुणाल हा फक्त साक्षीमुळे हे जग सोडून गेला, साक्षीने त्याला फसवलं आणि त्याने जीव दिला आणि आता ती चैतन्याच्या मागे लागली आहे, याचा अर्थ ती चैतन्याचा सुद्धा जीव घेईल, मला खूप भीती वाटते. सायली त्याला समजावून सांगते, आता आपल्या चैतन्य सरांना वाचवावं लागेल, आपण दोघे एकत्र येऊ आणि त्यांना वाचवू. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की अर्जुन हा चैतन्याला घरी बोलवणार, परंतु चैतन्य हा साक्षीला सुद्धा घरी घेऊन येईल. अर्जुन त्याला समजवण्याचा प्रयत्न करेल, मला फक्त तुझ्याशी बोलायचंय, परंतु चैतन्य त्याचं काहीही ऐकून घेणार नाही. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत tharala tar mag या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.